गडचिरोली जिल्ह्याचे नवे जिल्हाधिकारी म्हणून अविश्यांत पंडा यांनी आज जिल्हाधिकारी संजय दैने यांच्याकडून पदभार स्वीकारला. श्री दैने यांनी त्यांचे स्वागत केले आणि शुभेच्छा दिल्या. अपर जिल्हाधिकारी विवेक घोडके, जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र भुयार, निवासी उपजिल्हाधिकारी सुनील सूर्यवंशी, जिल्हा पुरवठा अधिकारी प्रकाश पाटील, उपजिल्हाधिकारी भूसंपादन तसेच इतर विभाग प्रमुख यांनी देखील श्री पंडा यांचं स्वागत केले. याप्रसंगी जिल्हाधिकारी पंडा यांनी जिल्ह्यातील विकास कामांना गती देण्याच्या सूचना विभाग प्रमुखांना दिल्या. गडचिरोली जिल्ह्यात विकास कामांसाठी मोठा वाव आहे. ही कामं करण्यासाठी मिळालेल्या संधीचा उपयोग करून प्रलंबित प्रकरणं निकाली काढणं आणि भविष्यातील योजनांचं नियोजन करणं आवश्यक आहे, असं सांगून त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना टीम भावना जोपासून काम करण्याचं आवाहन केलं. श्री अविश्यांत पंडा हे दोन हजार सतराच्या I A एसच्या बॅचचे अधिकारी असून यापूर्वी त्यांनी नंदुरबार इथं एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे प्रकल्प अधिकारी, अमरावती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच नागपूर इथं वस्त्रोद्योग आयुक्त म्हणून कार्य केलंय. माजी जिल्हाधिकारी संजय दैने यांची बदली नागपूर इथं वस्त्रोद्योग आयुक्त या पदावर झाली. Bureau news seven Marathi, Gadchiroli.